श्री स्वामी समर्थ. नमस्कार swamibhakt, स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो, तुमच्या पापपुण्याचा हिशोब हा होतोच. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींनी तुमच्यासाठी आज एक संदेश पाठवलेला आहे आणि त्यासाठी स्वामींनी हा व्हिडिओ तुमच्यासमोर आणलेला आहे. स्वामींची इच्छा आहे की तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. स्वामी म्हणतात, बाळा, सगळ्या गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत म्हणून तू खचून जाऊ नकोस. मला माहीत आहे की तुझ्या सर्व आशा संपत चाललेल्या आहेत, सगळे रस्ते बंद होत आहेत, तुला सगळीकडे अंधार दिसू लागलेला आहे. पण बाळा, तू घाबरू नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होतो. कोणतीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. वेळ आधी कोणतीच गोष्ट होत नाही. त्यामुळे बाळा, तू हार मानू नकोस. लवकरच नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येणार आहे ज्याची आशा तू सोडलेली आहेस. त्यामुळे बाळा, निराश होऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्याच माणसाने तुझी साथ सोडलेली आहे, त्यांनीच तुला धोका दिलेला आहे. पण बाळा, तू एकटा नाहीस. कोणी तुझ्यासोबत असो वा नसो, पण मी मात्र नेहमी तुझ्याबरोबरच आहे. तू जेवढे गमावलेले आहेस त्यापेक्षा जास्त तुला आता मिळणार आहे. पण यासाठी तू फक्त संयम ठेव. बाळा, तू हार मानू नकोस आणि नव्याने तयारीला लाग, कारण आता इथून पुढचे दिवस तुझे सोन्याने न्हावून निघणार आहेत. त्यासाठी तू फक्त मी जे तुला सांगत आहे ते काळजीपूर्वक ऐक आणि त्याप्रमाणे वाग. तुझे त्यात कल्याणच होणार आहे. बाळा, तुझ्यावर आलेल्या या अडचणींची तू जास्त चिंता करू नकोस. तू चिंता करण्यापेक्षा फक्त माझे चिंतन करत राहा, म्हणजेच तुझ्या सर्व चिंता या आपोआपच दूर होतील. बाळा, तू स्वतःला कधीच कमी समजू नकोस. तू जे करू शकतोस ते कोणीच करू शकत नाही. तू जर माझ्या हाताशी सहमत असेल तर स्वामी माऊली श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. फक्त विचारच करत बसू नको, तुझी स्वप्ने प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्न कर. म्हणून बाळा, विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा कृती कर. आशा कधीच सोडू नकोस. या आशेवर सर्व जग चालू आहे. आशा संपली की सर्व काही संपून जाते. एक दिवस सर्व काही चांगले होणार आहे ही आशा कधीही सोडू नकोस. बाळा, स्वतःवर आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. सगळे चांगलेच होणार आहेत. फक्त तू तुझे कर्म चांगले ठेव. तुझे कर्म जर चांगले असतील तर तुला सर्व काही न मागताच मिळेल. पण अडचणी रस्त्यात आल्या म्हणून तू कधी थांबतोस का? नाही ना.
त्या अडचणींना पार करून तू पुढे जातोस. समजा अगदी असे तुझ्या प्रगतीत आडवे येणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला तू पार करून पुढे जा. ते अडथळे तुला मजबूत बनवण्यासाठी येत असतात. ते अडथळे तुझी परीक्षा बघत असतात की तू त्यांना पाहून घाबरून तेथेच थांबतोस का, की त्यांना धीटाने पार करून पुढे जातोस का? बाळा, तू तुझा संघर्ष करत राहा. एका दिवसात कोणीच यशस्वी होत नाही, त्याला वेळ लागेल, पण एक दिवस तू तुझे साम्राज्य नक्कीच बनवणार. हा माझा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझ्या मनातील जी भीती आहे ना, ती पहिल्यांदा बाजूला काढून ठेव, कारण की तुझी भीती तुझ्या पराभवाचे कारण बनेल. म्हणून भिवू नकोस, मी तुझ्या नेहमी पाठीशी आहे. बाळा, कोणत्या वेळी बोलायचे आणि कोणत्या वेळी शांत बसायचे हे ज्याला कळते ना, तो कधीच अपयशी होत नाही. म्हणून बाळा, तुझ्या रागावर नियंत्रण ठेव. तुझ्या या रागाला आवर घाल, नाहीतर तो तुला विनाशाच्या दरीत ढकलून देईल. बाळा, एकदा हरलास म्हणून निराश होऊ नकोस. जर का तुला उंच भरारी घ्यायची असेल तर तुला निराश होऊन चालणार नाही, भिवून जमणार नाही. पुन्हा नव्याने तुला उभं राहावेच लागणार आहे आणि तुला बळ देण्यासाठी मी आहेच, नेहमी तुझ्याबरोबर. बाळा, तुझा कोणी किती तिरस्कार केला तरी तू शांत राहा, कारण कोणी तुला किती वाईट म्हटले म्हणून तुझे कधीच वाईट होणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.